रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बिहारचे निकाल कल हाती येत आहेत आणि कुठेतरी पुन्हा एकदा भाजप असेल, नितीश कुमार यांचं सरकार बनताना पाहायला मिळत आहे.
खरं तर जे आता कल हाती आलेले आहेत किंवा जे दिसत आहेत, ही लढाई जी आहे ही लढाई जंगलराजाच्या विरोधात असणारी लढाई होती आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशभरामध्ये त्यांचं नेतृत्व ज्या ताकदीने सर्व समाजांना घेऊन पुढे जाताना दिसत आहे, त्यामुळे नितीश कुमारजी असतील, नरेंद्र मोदीजी असतील, ही सर्व मंडळी यांनी केलेलं काम आणि त्या कामामुळेच खरं तर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि एन डी एला एक फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी यश येताना दिसत आहे. खरं तर त्या ठिकाणी बरेच मंडळींना सकाळपासून किंवा दोन दिवसापासून जी चर्चा होती की त्या ठिकाणी चुरस आहे, चुरस आहे, परंतु चुरस कोणामध्ये आहे तर अपक्ष आणि काँग्रेस यांच्यामध्ये चुरस आहे. काँग्रेस त्या ठिकाणी अपक्षांबरोबर स्पर्धा करत आहे. याचा अर्थ लक्षात घ्या की काँग्रेसला संपूर्ण देशभरामध्ये नाकारण्यात येत आहे आणि ही देशातील पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची लोकप्रियता जी जगभरामध्ये आहे, त्याचप्रमाणे बिहारमध्ये सुद्धा ही पुन्हा एकदा सिद्ध झाली असं मला वाटतं.
भाजप जवळपास वीस वर्षांनंतर कुठेतरी स्वतःचे पाय
भाऊ, राहुल गांधींनी वोट चोरीचा मुद्दा जो आहे, राहुल गांधींनी वोट चोरीचा मुद्दा बिहारमध्ये आणला होता, त्यांनी आंदोलन देखील केलं होतं. बिहारच्या जनतेने आता उत्तर दिलेलं आहे का त्यांना?
हे खरं तर प्रत्येक निवडणुकीमध्ये फेक नेरेटिव्ह तयार करावेत अशी एक पद्धत निवडणुकीमध्ये किंवा निवडणुकीच्या अगोदर सुरू होते. त्याचाच एक भाग म्हणून वोट चोरी हा विषय हा त्यांनी सुरू केला होता. परंतु बिहारमध्ये आपण पाहिलं असेल की एस I आरच्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक गोष्टीची स्पष्टताही आली. त्यामुळे खरं तर राहुल गांधीजी हे ज्या पद्धतीने प्रत्येक विषय मांडण्याचा प्रयत्न करतात ते विषय हे किती तुक्कार असतात हे पुन्हा एकदा देशाच्या जनतेने सिद्ध केले असं मला वाटतं.
तेजस्वी यादव तेराशे मतांनी पिछाडीवर आहे, उपमुख्यमंत्री राहिलेले राज्याचे.
सर
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची जादू ही पुन्हा एकदा बिहारमध्ये ही पाहायला मिळते. त्यामुळे ही बिहारमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची जादू जी आहे ही फक्त बिहारमध्येच नाही तर संपूर्ण देशभरामध्ये ही आहे आणि देशभरामध्ये जशी आहे तशी जगभरामध्ये येणाऱ्या काळात राहणार यात काही शंका नाही.
सर एवढे वर्ष
भाऊ, हे कल पाहता हे कल पाहता असं म्हणता येईल का, बिहार तो झांकी है, मुंबई अभी बाकी है?
एक गोष्ट लक्षात घ्या, बिहारचे निकाल पाहता मुंबईमध्ये काय होणार आहे त्याचे चित्र हे पुन्हा एकदा स्पष्ट झालं आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी मुंबईमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरसाठी किती मोठ्या प्रमाणामध्ये केंद्रातला निधी दिला आहे हे आपण जाणता. कोस्टल असेल, मेट्रो असेल किंवा वेगवेगळे प्रकल्प की ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून मुंबईचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी करतायत. एक विजन ठेवून महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम करतायत. मुंबईलाही एक वेगळ्या पद्धतीने मुंबईतील असणाऱ्या इन्फ्रास्ट्रक्चरला आवश्यक असणाऱ्या सर्व नागरी सुविधा निर्माण करण्याचं काम देवेंद्रजी करतायत हे आपण सर्वजण पाहता. त्यामुळे मुंबई ही येणाऱ्या काळामध्ये हंड्रेड पर्सेंटेज महायुतीची राहील यात काही शंका नाही.
दादा, जवळपास वीस वर्षांनंतर जर बघितलं तर आज भाजप देखील बिहार सारख्या राज्यामध्ये स्वतःचे पाय रोई रोवतोय आणि जवळपास ब्याऐंशी सीट्स ते घेत आहेत. कसं बघता या विजयाकडे?
एक गोष्ट लक्षात घ्या, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी या अकरा वर्षामध्ये संपूर्ण देशभरामध्ये जे काम उभं केलंय, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, प्रत्येक क्षेत्र आणि प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम हे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात हे केलं गेलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक जण, मग ती त्या ठिकाणची असणारी बहीण असेल, त्या ठिकाणचे असणारे कामगार वर्ग असतील, या सगळ्यांना एक आनंद देण्याचं काम हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी करतायत. पंचवीस कोटीपेक्षा जास्त पंचवीस कोटीपेक्षा जास्त कुटुंबांना दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढण्याचं काम हे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातल्या सरकारने केलं आहे. की खरं तर एवढं मोठं काम हे या एन डी एच्या सरकारने केलं आहे. ख यामुळेच या विजयाला खरं तर बिहारसारख्या राज्यामध्ये मिळालेला हा कल जो आहे एन डी एला हा त्यामुळेच आहे असं मला वाटतं.
या निवडणुकीपूर्वी सर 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 एक मुद्दा आहे.
धन्यवाद.